सातारा जिल्ह्यातील फलटण उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टर संपदा मुंडे यांच्या संशयास्पद मृत्यू प्रकरणाचे तीव्र पडसाद आज यवतमाळात उमटले. येथील श्री वसंतराव नाईक शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील डॉक्टरांनी काळ्या फिती बांधून आंदोलन केले. डॉक्टर मुंडे यांनी आत्महत्येपूर्वी पोलीस अधिकाऱ्यांवर गंभीर आरोप केले होते. या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी डॉक्टरांनी केली. डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्येस कारणीभूत असलेल्या आरोपींवर तातडीनं कठोर कारवाई व्हावी अशी ठाम मागणी येथील श्री वसंतराव नाईक शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील डॉक्टरांनी केली आहे. डॉक्टर मुंडे यांनी आत्महत्येपूर्वी पोलीस अधिकारी व इतरांवर केलेल्या गंभीर आरोपांमुळे राज्यभरातील डॉक्टर समाजात तीव्र संताप व्यक्त होत आहे. याच पार्श्वभूमीवर यवतमाळ वैद्यकीय महाविद्यालयातील डॉक्टरांनी काळ्या फिती बांधून या लज्जास्पद प्रकरणाचा निषेध नोंदवीत आंदोलन केले. घडलेल्या घटनेची सखोल चौकशी करून दोषींना कठोर शिक्षा व्हावी व अशा घटनांची पुनरावृत्ती टाळण्यासाठी प्रतिबंधात्मक उपाययोजना कराव्यात, अन्यथा संपूर्ण महाराष्ट्रातील वैद्यकीय अधिकारी संपावर जातील असा इशाराही यावेळी देण्यात आला. या आंदोलनात वैद्यकीय अधिकारी संघटना, मार्ड संघटना आणि आंतरवासिता डॉक्टर संघटना सहभागी झाल्या होत्या. यावेळी वैद्यकीय अधिकारी doctor Arvind Kulmethe, casualty medical officers doctor Akshay Sanjay Sonune, doctor Danish Hussain Dosani आणि डॉक्टर मयूर कैलास इंगळे, मार्डचे अध्यक्ष डॉक्टर शुभम देशमुख, डॉक्टर प्रियंका बाजोरिया तसेच आंतरवासीयता doctors doctor Avanti Phating, doctor Avishka Phuse, doctor Harsh Gabhiye, doctor Sakshi Jhunjhunwala, doctor Prachi Karape, doctor Vedanti Dapurkar, doctor Saurabh Ghumade, doctor Sumedh Jagdale, doctor Tilak Gupta, doctor Sathar Bhole, doctor Suraj Jadhav, doctor Saurabh Khatal, doctor Kiran Sakule, doctor Nandini Meshram, doctor Pradyumna Inchilwar, doctor Abhinav Gupta, doctor Aman Puniya, doctor Dakshita Gade, doctor Rajnandini Shinde, doctor Atul Shukla तसेच doctor Yashwant Bokade, doctor Vaibhav Bagal, doctor Vidyasagar Gedam, doctor Ankita Haldar, doctor Tanaya Shende, doctor Sachin Jadhav, doctor Yamini Varthe आदी डॉक्टर सहभागी झाले होते.
आज इथे आम्ही सर्वजण जमा झाले. वसंतराव नाईक अ, वैद्यकीय महाविद्यालय इथले सर्व कर्मचारी, अ, वैद्यकीय अधिकारी, ज्युनियर रेसिडेंट्स आणि इंटर्न्स आम्ही सगळे इथे जमा झालेलो आहे. कारण चोवीस तारखेला फलटण येथे डॉक्टर संपदा मुंडे यांच्यासोबत जो दुष्प्रकार झाला आहे आणि त्यांनी आत्महत्ये आत्महत्या केली, यांनी जी आत्महत्या केली तर अ, ते त्यांचे दोषीवर त्वरित अ, कारवाई होण्यात करण्यात यावी. आणि इथे आम्ही सर्वजण जमलो आहे का त्या गोष्टीचा त्या गोष्टीचा निषेध म्हणून आम्ही आज काळी रिबन बांधलेली आहे. आणि जर दोषींवर त्वरित कारवाई झाली नाही तर हे आंदोलन आम्ही अ, बेमुदत करू.
चालतं. दिनांक चोवीस ऑक्टोबर रोजी डॉक्टर संपदा मुंडे यांनी फलटण येथे अ, कार्यरत असताना अ, आज जी आत्महत्या केली, अ, ज्या सरकारी जाचाला कंटाळून त्यांनी आत्महत्या केली, या विरोधात आम्ही सर्व medical officer, resident doctors, S M S Yavatmal ही काळी फिती बांधून एक मूक आंदोलन करत आहोत. पण हे मूक नसून याच्याबद्दल आम्हाला भरपूर काही व्यक्त करायचं आहे. सध्या तरी आम्ही या संदर्भात दोषींवर कारवाई होईल, कडक कारवाई व्हावी आणि लवकरात लवकर व्हावी आणि तिला न्याय मिळावा यासाठी आम्ही हे सगळं करत आहोत. परंतु जर याला अजून जर का अ, उशीर होत असेल तर आम्हाला कठोर पावलं निवडून बेमुदत आंदोलन करण्याची गरज पडू शकते. तर याबद्दल आमची सरकारला विनंती आहे, शांततेमध्ये शांततेमध्ये विनंती आहे की या प्रकरणाला एक गांभीर्यतेने बघून लवकरात लवकर तिला न्याय द्यावा ही विनंती आहे.